मित्रांनो, बघू शकता समोरच आहे ना खूप सुंदर असं देखणं नंदी आहे आणि आज प्रेक्षणीय अशी लढत झाली पिसारवे पाठीमध्ये. तर आपल्यासोबत दादा जोडलेले आहेत. दादा, परिचय द्या आपला.
माझं नाव भावेश लडकू जाधव, फलेगाव.
काय म्हणणार, आज एक चांगली आणि सुंदर अशी बिनजोड जमलेली आणि आपल्याला प्रेक्षकांना आवडीची गाडी अशी पाहायला बघायला भेटली.
आम्हाला अतिशय आज आनंद झालेला आहे की आमची आज गाडी झालेली आहे.
आणि आज आपला पेहऱ्याचं नियोजन कसं काय झालं दादा?
रात्री आम्हाला गौरवदादांनी फोन केला होता का आज आपली गाडी पलवायची आहे. बोललो चला आपण पळू बोललो.
दादा, बैलगाडा क्षेत्रामध्ये बरेचसे असे नंदी आहेत का प्रत्येक नंदीमध्ये आपल्याला पळण्याची इच्छा असते आणि तसेच आपल्या पूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा मथुर यांच्या दावणीचा 1001 कॉकटेल याच्यासोबत आपला नंदी पळाला, काय म्हणणार?
आम्हाला अतिशय आनंद आहे का कॉकटेलमध्ये आमचा नंदी पळाला. आता आमचा बैल अजून उजडत नव्हता, आता आमचा 100% बैल उजडत येईल.
नक्कीच दादा, आज वर आपले नंदीना जरी कितीतरी पहिले झाले परंतु आज कॉकटेलचे मुले आपले नंदीला काहीतरी वेगळी माहिती ओळख निर्माण होईल, याविषयी काय म्हणणार?
100% होईल.
आणि कसं काय असणार हे पुढचं नियोजन आपल्या नंदीचं?
बघू आता शुभम दादांच्यावर, शुभम दादा बोलतील तसं करून.
आणि आज जी प्रेक्षणीय लढत झाली, कसा वाटला गाडीचा फल, कसा वाटला?
अतिशय सुंदर गाडी पडली. आमची गाडी अजून पडली असती पण वासराचा आपला हे असतो ना कासरा, तो अटकला, नाही तर अतिशय सुंदर अजून गाडी पळाली असती.
नक्कीच कासरा अटकून देखील आपण गुलाल मिळवला आणि हा गुलाल काय म्हणणार, कोणाला समर्पित करणार?
आता बघू, आता आमचे सगळे मित्रमंडळी पण आहे आणि शुभम दाजी आम्हाला साथ होती, त्याच्यामुळे आमचा गुलाल झाला.
आणि दादा, बैलगाडा क्षेत्र नंदी जोपासना खूप महत्त्वाचं असतं आणि या क्षेत्रामध्ये आपण जे ठाम टिकून राहणं आहे ना खूप अवघड असतं. कसं काय नियोजन होतं हे आपल्या नंदीचं?
आमची म्हणजे आमची मित्रमंडळी ती एकदम खूप चांगली आम्हाला सपोर्ट करते प्रत्येक वेळेस. आम्हाला आमचा जो उदय जाधव आहे तो, अजय हरणे, कुणाल कदम, डबल हा आमचा भाऊ सुरेश जाधव, आम्हाला सगळ्यांची साथ आहे, चांगली साथ आहे. आपले पप्पू जाधव, विनोद दादा आहेत आमचे, सगळे आम्हाला साथ चांगली देतात. आमचे आमचे काका आहेत ते ज्ञानेश्वर दादा.
नक्कीच. नक्कीच एका व्यक्तीने काय नाही दादा, पूर्ण जेवढं सवंगड्यांचं साथ असते ना त्यामध्ये आपले नक्कीच नियोजन देखील चांगलं होतं. या व्यतिरिक्त आपले नंदी कोणते आहेत दादा?
आमच्याकडे आता भुंगा आहे एक, एक छोटा बके आहे, एक ओम आहे, शंकर आहे. आमच्याकडे बैलाचे 5-6 बैल आहेत.
दादा, याआधी आपला कोणता नंदी कोणत्या अशा मोठ्या पहिल्यामध्ये पळालेला असं?
नाही, आमचं फर्स्ट टाईम आता आम्ही हा बैल घेतला तिथूनच आमचा गुलाल चालू झालेला आहे.
नक्कीच आपला नंदी आज एकदम जे म्हणतात ना महाराष्ट्राला ज्या दावणीच्या नंदीमध्ये पळण्याची आस असते त्या नंदीमध्ये पळाला आणि गुलाल मिळवला. अभिनंदन आणि असाच गुलालाचा विजय गुलाल मिळवत राहा आणि पुढच्या वाटचालीस आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद दादा.